दिनांक सव्वीस व सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सांगली पोलीस दलाच्या वतीने स्मार्ट कॉप्स हॅकथॉन दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं. पोलीस विभागाला दैनंदिन कामकाजामध्ये येणाऱ्या अडचणींवर व्यवहार्य उपाय शोधण्यासाठी तसेच कार्यप्रणालीला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देण्यासाठी या हॅकथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्ह्यातील सहा अभियांत्रिकी महाविद्यालयांमधून बेचाळीस संघातील दोनशे सात विद्यार्थी या स्पर्धेत सहभागी झाले. सहभागी संघांनी visitor management system, search and analyse social media, woman safety chatbot, phishing U R L detection, senior citizen scam shield आणि कंप्लेंट ॲप्लिकेशन ट्रॅकिंग सिस्टीम या सहा विषयांवर नवनवीन सॉफ्टवेअर व ॲप्स तयार करून त्यांचं सादरीकरण केलं. तांत्रिक समितीने केलेल्या मूल्यमापनानंतर विविध विभागांमध्ये विजेत्यांची घोषणा करण्यात आली. त्यानुसार P V P I T Budhgaon, N M C E Peth, W C E Sangli आणि A D C E T Ashta या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी अनेक विषयांमध्ये अग्रस्थान पटकावलं. विजेत्या संघांचा सत्कार व बक्षीस वितरण समारंभ एक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय सांगली येथे माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि माननीय अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर यांच्या हस्ते पार पडला. या उपक्रमामुळे पोलीस दल आणि विद्यार्थ्यांमध्ये समन्वय वाढेल, तसेच विद्यार्थ्यांच्या नाविन्यपूर्ण कल्पनांचा उपयोग पोलीस विभागाच्या कामकाजाला नक्कीच होणार असल्याचा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन सायबर पोलीस ठाणे सांगलीच्या पथकाने केलं.